नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जीवा आपला प्रोजेक्ट प्लॅन अगदी व्यवस्थितपणे एक्सप्लेन करून सांगत असतो. जीवा म्हणू लागतो, सर तुम्ही म्हणाल्याप्रमाणे तुम्हाला चार बेडरूमची गरज आहे, परंतु मला असं वाटते की तुम्हाला पाच बेडरूमची गरज आहे. तर सुरेश बेडेकर म्हणू लागतात, पण मी तर तुम्हाला चार बेडरूमचाच प्लॅन सांगितलं होतं. तर जीवा म्हणतो की हो, पण सर तुम्ही तुमच्या दोन फॅमिली मेंबरला तर विसरलाच आहात आणि ते सुद्धा अगदी क्यूट असणारे तुमचे डॉग्स, आणि त्या डॉगसाठी तुम्हाला एक स्पेशल रूम असायलाच हवी, कारण त्यांनाही असे क्यूझी रूम नक्कीच आवडेल. आणि त्यातही तुमचे कोणी गेस्ट आले आणि त्यांचेही पेट्स असतील तर तेही ते इथेच ठेवू शकतात. आता मिस्टर बेडेकर यांना जीवाचं प्लॅन भरपूर आवडलेलं असतं, ते जीवाचं कौतुक करू लागतात. आणि इथे मात्र हे सगळं काही ऐकून रम्याचा चांगला चळफळाट होत असतो. रम्या ही रागाने जीवाकडे पाहत असते. तर जीवा म्हणू लागतो, सर आता ज्याप्रमाणे मी तुमच्यासमोर आमच्या कंपनीचा प्लॅन एक्सप्लेन केला आहे त्याचप्रमाणे एक्झॅक्टली हा फार्म हाऊस बांधून तुम्ही तुमच्या बायकोला सरप्राईज देऊ शकता. आता हे ऐकल्यानंतर मिस्टर बेडेकर जीवाला म्हणतात, एक मिनिट, मी हे फार्म हाऊस माझ्या बायकोसाठी बांधत आहे, हे तुम्हाला कसं काय कळालं? म्हणजे तुम्ही त्यांच्याशी बोलला आहात का? मी तर तुम्हाला कधीच काही सांगितलं नाही आणि तिच्यासाठीही हे सरप्राईजच आहे. तर विक्रांत म्हणू लागतात, हो ना मिस्टर बेडेकर, हे तुम्ही मलाही सांगितलं नाहीये. तर जीवा म्हणतो की हो, त्यांनी तर हे कोणालाच सांगितलं नाही, तरी सुद्धा मला कळालं, कारण ज्यावेळी मिस्टर बेडेकर तुमची आणि माझी भेट झाली त्यावेळी तुम्ही तुमच्या बायकोसोबतच इथे आला होता आणि त्यावेळी तुम्ही ओळख करून देताना काय म्हणाला होता, ही संगीता सुरेश बेडेकर नाही तर मी सुरेश संगीता बेडेकर आहे असं तुम्ही म्हणाला होता. तर रम्या प्रश्न करत म्हणते, मग यावरून तुला कसं कळालं? तर जीवा म्हणतो, सर माझ्याही बाबतीत असंच घडलं होतं. मी सुद्धा माझी ओळख करून देत असताना नंदिनी जीवा देशमुख अशी ओळख करून न देता जीवा नंदिनी देशमुख अशी ओळख करून दिली होती. आता जीवाला ते क्षण आठवतात. तर जीवा पुढे म्हणू लागतो, जर पाच महिन्याच्या काळात माझ्या बायकोने दिलेल्या साथीमुळे आमचा बॉन्ड इतका घट्ट होऊ शकतो, तर मग तुमचा संसार तर तीस वर्षाचा आहे आणि तसंही या तीस वर्षाच्या संसारामध्ये तुमचाही बॉन्ड यापेक्षाही घट्ट असू शकतो, किंबहुना यापेक्षा दहा पटीने घट्ट असू शकतो. आणि सर तुम्ही मला म्हणाला होता की नेम प्लेटवर सुरेश बेडेकर हे नाव न लिहिता संगीता बेडेकर हे लिहायचं, यावरूनच माझ्या लक्षात आलं की हे फार्म हाऊस तुम्हाला तुमच्या बायकोला गिफ्ट करायचं असेल आणि त्यासाठीही आमचं एक वेगळं प्लॅन रेडी आहे असं म्हणत आता पुढचा प्रोजेक्टचा प्लॅन जीवा सुरेश बेडेकर यांना एक्सप्लेन करून सांगत असतो. तर जीवा पुढे म्हणू लागतो, मी मिळवलेल्या माहितीनुसार मिसेस बेडेकर यांना लहान मुलं प्रचंड आवडतात, गरीब आणि गरजू मुलांना शिकवण्याची त्यांची इच्छा आहे, राईट? आता मात्र मिस्टर बेडेकर यांनाही ते माहीत असतं, परंतु जीवा हे सगळं काही सांगत आहे यावर मात्र त्यांना आश्चर्यच वाटतं, कारण जीवाने ही सगळी काही माहिती मिळवलेली असते. तर जीवा पुढे म्हणतो, यासाठी आमचा पुढचा प्लॅन रेडी आहे असं म्हणत प्रोजेक्टरवर आता जीवा पुढचा प्लॅन काय आहे हे मिस्टर बेडेकर यांना समजावून सांगत सगळं काही डिटेल्स सांगत असतो. तर जीवा म्हणू लागतो, मिसेस बेडेकर यांच्यासाठी अंगणातही काहीतरी वेगळं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे, जेणेकरून त्यांना त्यांचा मोकळा वेळ त्या मुलांसोबत घालवता येईल, जेणेकरून मिसेस बेडेकरांना त्यांची आवड जपता येईल. आवड जपणं हे फार महत्त्वाचं असतं सर. माझे बाबा नेहमीच म्हणतात की माणसाने खिशाला आनंद देणाऱ्या गोष्टी मिळवत असताना मनाला समाधान देणाऱ्या गोष्टीही धरून ठेवल्या पाहिजेत. आता मात्र विक्रम यांना जीवाचा सार्थ अभिमान वाटत असतो. विक्रम हे अगदी प्रेमानेच आणि अभिमानाने जीवाकडे पाहत असतात. तर जीवामध्ये आलेला कॉन्फिडन्स पाहून पार्थलाही जीवाचा अभिमान वाटत असतो. विक्रम आणि पार्थ जीवाकडे अगदी अभिमानाने पाहत असतात, परंतु इकडे मात्र रम्याचा चांगलाच जळफळाट होत असतो. तर जीवा पुढे म्हणू लागतो, म्हणूनच आमची कंपनी फक्त वास्तू बांधत नाही तर त्या वास्तूत राहणाऱ्या माणसांची मनही जपते आणि त्यांना आनंद कशा प्रकारे मिळेल याचाही विचार करते. आणि म्हणूनच या फार्म हाऊसचं नाव आम्ही ठेवलं आहे संगीता फार्म हाऊस. आता हे ज्यावेळी नाव प्रोजेक्टरवर पाहिलं जातं त्यावेळी मिस्टर बेडेकर खूप खुश होतात. ते जीवाचं कौतुक करत म्हणतात, वा वा मिस्टर जीवा देशमुख, मला तुमचा हा प्लॅन भयंकर आवडलाय आणि तुम्ही सुद्धा. तर त्यानंतर मिस्टर बेडेकर विक्रम यांना म्हणतात, मिस्टर देशमुख, खरंच तुमचा मुलगा कमाल आहे. आता हे ऐकल्यानंतर विक्रम यांचाही आनंद काही गगनात मावत नसतो. तर पुढे मिस्टर बेडेकर म्हणू लागतात, देशमुख, तुमचा हा प्लॅन मला खरंच खूप आवडलाय आणि मला तरी वाटते की हा प्लॅन जीवापेक्षा चांगला कोणीच बनवू शकलं नसतं आणि म्हणूनच मिस्टर देशमुख तुमचा हा प्लॅन मी विकत घेत आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. रम्याची मात्र चांगली चिडचिड होत असते, ती रागाने जीवाकडे पाहत असते. तर आता ही आनंदाची बातमी देण्यासाठी पार्थ नंदिनीला फोन करतो. नंदिनी खुश होते आणि म्हणू लागते, काय सांगताय का, हा प्रोजेक्ट जीवांना मिळाला आहे. मला खात्री होती की हा प्रोजेक्ट नक्कीच जीवांना मिळेल. खरंच खूप खूप अभिनंदन. तर आता पार्थ म्हणू लागतो, तुमचंही अभिनंदन नंदिनी. नंदिनी म्हणते, माझं कशासाठी? तर पार्थ नंदिनीला म्हणतो, या सगळ्यामध्ये तुमचंही क्रेडिट आहेच नंदिनी. नंदिनी म्हणते, नाही नाही या, यामध्ये माझं काहीच क्रेडिट नाहीये, हे सगळं क्रेडिट जीवांनाच जातं, कारण जीवांनी अगदी मन लावून या प्रोजेक्टचं काम केलं होतं आणि यात त्यांना यशही मिळालं आहे. यापेक्षा अजून काय हवंय मला? तर आता पार्थ नंदिनीला म्हणू लागतो, तुम्ही पण बायकांना खरंच कमाल आहात. तुमच्या पार्टनरला तुम्ही एवढा कमालीचा सपोर्ट देता, त्यांना यशस्वी होण्यासाठी पुढे आणण्याचा प्रयत्न करता, पण ज्यावेळी ते यशस्वी होतात तेव्हा ते क्रेडिट मात्र तुम्हाला घ्यायचं नसतं. ते क्रेडिट तुम्हाला फक्त तुमच्या नवऱ्यांसाठीच जपून ठेवायचं असतं. अगदी तुम्हीही तेच करत आहात. तर नंदिनी पार्थला म्हणू लागते, नाही हो पार्थ, नात्यात क्रेडिट घ्यायचं नसतं तर क्रेडिट द्यायचं असतं. म्हणजे कसं आहे ना, आपण जर भरभरून दिलं तर आपल्याला सुद्धा तेवढंच भरभरून मिळतं. आणि आज सुद्धा माझ्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे, यापेक्षा काय हवंय अजून मला क्रेडिट. या सगळ्याचं जीवांनी खूप टेन्शन घेतलं होतं, परंतु आज जीवांना जे यश मिळालंय ते त्यांच्या मेहनतीमुळे. खरंच ते किती खुश असतील ना. खरं तर ही बातमी ऐकल्यानंतर मला इतका आनंद झालाय की त्या क्षणी जीवांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला लाईव्ह पाहायचा राहून गेलाय, एवढं मात्र नक्की. तर आता पार्थ म्हणू लागतो, लाईव्ह तर चुकलाच आहे तुम्हाला, परंतु त्याच्या डोळ्यात तुम्ही तो आनंद नक्कीच पाहू शकता. नंदिनी म्हणते की हो, पण आहेत कुठे तुमचे छोटे भैया? तर आता पार्थ मागे वळून पाहतो आणि जीवाचं सर्वजण अगदी भरभरून कौतुक करत असतात. तर आता पार्थ नंदिनीला म्हणू लागतो, तुमचे पार्थ देशमुख आता सेलिब्रिटी झाले, सेलिब्रिटी. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी त्यांना नावं ठेवली ते सर्वच जण त्यांचं कौतुक करण्यामध्ये बिझी आहेत आणि आता सर्वांची गर्दी जमली आहे त्याच्या आजूबाजूला. हे ऐकल्यानंतर नंदिनी खूप खुश होते. तर आता पार्थ म्हणू लागतो, थांबा तुमच्या जीवा सरांजवळ मी फोनच देतो. तर नंदिनी म्हणते, नाही नको नको, त्यांना त्यांचे मुमेंट अगदी आनंदाने साजरे करू देत आणि मी सुद्धा त्यांच्या येण्याची वाट पाहत आहे आणि त्यासाठी मलाही तशी जंगी तयारी करायची आहे, मलाही त्यांना सरप्राईज द्यायचं आहे आणि ते सरप्राईज त्यांना नक्कीच आवडेल. मी त्यांची घरी येण्याची वाट पाहत आहे, चला मी फोन ठेवते. असं म्हणत नंदिनी फोन ठेवते. आणि त्याचवेळी आता मानिनीताई नंदिनी समोर येतात आणि म्हणू लागतात, नंदिनी अगं बाळा, माझ्या हातून दूध सांडलं आहे, काही अपशकून तर नसेल ना, म्हणजे काही वाईट तर घडणार नसेल ना? नंदिनी म्हणते, आई वाईट सोडा, आनंदाची बातमी आहे, जीवांनी हा प्रोजेक्ट मिळवला आहे. आता मानिनीताई खुश होतात आणि म्हणू लागतात, काय सांगतेस काय, जीवाला प्रोजेक्ट मिळाला म्हणजे जीवाने जे प्रेझेंटेशन केलं होतं ते? तर आता नंदिनी म्हणते की हो, ते प्रेझेंटेशन मिस्टर बेडेकर यांना आवडलं आहे आणि त्यांनी हा प्रोजेक्ट जीवाला दिला आहे, जीवाचं प्रेझेंटेशन अगदी कमाल झालं आहे. असं म्हणत नंदिनी जीवाचं अगदी तोंड भरून कौतुक करू लागते. मानिनीताई खुश असतात. मानिनीताई आनंदानेच नंदिनीला मिठी मारतात आणि म्हणू लागतात, शेवटी जीवाने त्याच्या मेहनतीवर यश मिळवलंच आहे. नंदिनी म्हणते, हो आई, आज जीवाने जे यश मिळवले ते त्यांच्या मेहनतीवर आहे आणि म्हणूनच त्यांच्या या मेहनतीचा सोहळा तर व्हायलाच पाहिजे. पार्थ तर म्हणत होते की त्यांच्या आजूबाजूला नुसती गर्दी आहे आणि खरं तर ऑफिसमध्ये फक्त जीवांच्याच प्रेझेंटेशनची चर्चा चालू आहे, सगळीकडे जीवांचंच कौतुक चालू आहे. मानिनीताई म्हणतात, शेवटी जीवाने त्याची भीती घालवली तर आणि प्रेझेंटेशन देत आपलं यश मिळवलं. नंदिनी म्हणते, हो आई, या सगळ्यातून जीवांचा गेलेला आत्मविश्वास त्यांना परत मिळाला आहे, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. चला चला आपल्याला तयारी करायला हवी.
तर मानिनीताई म्हणतात, हो हो, आता जीवाच्या या नंदिनीला काय करू आणि काय करू नको असंच झालं असेल. असं म्हणत आता मानिनीताई आणि नंदिनी जीवाच्या स्वागताची तयारी करण्यासाठी निघून जातात. तर दुसरीकडे ऑफिसमध्ये फक्त जीवाच्या प्रेझेंटेशनचं कौतुक चालू असतं. सर्वजण जीवाचं कौतुक करत असतात. आता पार्थही जीवाचं अभिनंदन करतो आणि म्हणू लागतो, भैयासाहेब खरंच खूप छान प्रेझेंटेशन झालं, अगदी कमाल. तर त्यानंतर सर्वजण म्हणतात, सर प्रेझेंटेशन तर एवढं छान झालंच आहे, तर पार्टी तर होणारच आहे. सर्वजण पार्टी पार्टी असं ओरडू लागतात आणि त्यात जीवाही ओरडत असतो. पार्थ म्हणतो, शांत व्हा, पार्टी तर मिळणारच आहे, तुम्हाला जेवढं कापायचं आहे तेवढं कापा तुमच्या जीवा सरांना. असं म्हणत पार्थ आता हे सगळं काही जीवावरच ढकलतो. जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्हाला जे हवंय ते ऑर्डर करा, आजची पार्टी माझ्याकडून. आणि हो काका, यांना काय हवं नकोय ते बघा आणि बिल काय होईल ते माझ्याकडे द्या. तर त्याचवेळी एक क्लायंट जीवाला म्हणू लागते, सर परंतु रम्या मॅडम आणि निखिल कुठे दिसत नाहीयेत. तर जीवा म्हणतो, असतील इथेच कुठेतरी, त्यांनाही काय हवंय नको ते बघा आणि ते सगळं काही तुम्ही मागवा आणि पार्टी एन्जॉय करा, मी आलोच. असं म्हणत जीवा तिथून निघून जातो. आता जीवा येत आहे हे रम्याने पाहिलेलं असतं आणि ठरल्याप्रमाणे रम्याने हे सगळं काही निखिलला सांगितलेलं असतं. निखिल म्हणू लागतो, काय सांगता मॅडम, म्हणजे नंदिनी मॅडममुळेच जीवा सरांना हे प्रोजेक्ट मिळालं आहे. तर आता रम्या म्हणते की हो, हे सगळं काही क्रेडिट नंदिनी मॅडमचंच आहे. तर हे ऐकल्यानंतर निखिल म्हणतो, पण गॉसिप द्या ना, नक्की काय घडलं होतं? तर आता रम्या म्हणू लागते, गॉसिप वगैरे काही नाही, परंतु आपल्या नंदिनी मॅडम आहेत ना, त्या मिस्टर सुरेश बेडेकर यांना अगोदरच ओळखत होते. तर निखिल म्हणतो, हे तुम्हाला कसं माहीत? तर रम्या म्हणते, मी स्वतःहून ऐकलंय ना, काल नंदिनी मॅडमनी सुरेश बेडेकर यांना फोन केला होता आणि त्या म्हणाल्यात की जीवा सरांना या प्रेझेंटेशनचं खूप टेन्शन आलं आहे, त्यांनी दडपण घेतलं आहे, पण तुम्ही जीवा सरांना समजून घ्या आणि त्यांचं प्रेझेंटेशन तुम्हाला नक्कीच आवडेल असं मलाही वाटतंय. थोडक्यात काय, तर नंदिनीने जीवा सरांसाठी त्यांच्यासमोर वशिला लावला होता. याचाच अर्थ एवढाच होतो की आजचा हा प्रोजेक्ट जीवा सरांना त्यांच्या मेहनतीमुळे नाही तर बायकोच्या मेहरबानगीमुळेच मिळाला आहे. असं म्हणताच आता जीवाला धक्काच बसतो. तर निखिल म्हणू लागतो, याचा अर्थ आज जीवा सरांचं जे कौतुक होतंय त्याला काहीच अर्थ नाहीये, कारण हे सगळं काही नंदिनी मॅडममुळेच घडलं आहे. रम्या म्हणते, हो ना, हे सगळं काही क्रेडिट नंदिनी मॅमचंच आहे, यामध्ये जीवा सरांचा काहीच हात नाही. असं म्हणत आता निखिल आणि रम्या तिथून निघून जातात. आता हे ऐकल्यानंतर जीवाला तर धक्काच बसतो, परंतु जीवाला रम्याचा रागही आलेला असतो. जीवा म्हणू लागतो, काही रम्या आहे, उगाच नंदिनीचं नाव घेते, या सगळ्याशी नंदिनीचा काय संबंध आहे? परंतु त्याचवेळी जीवाला आठवतं, ज्यावेळी जीवाने आपली ओळख करून दिलेली असते त्यावेळी ते म्हणालेले असतात की तूच जीवा आहेस तर. आणि त्याचवेळी जीवाच्या लक्षात येतं की मिस्टर बेडेकर आपल्याला अगोदरच ओळखत असावेत आणि म्हणूनच आता जीवा मिस्टर बेडेकर यांना फोन करायला घेतो.
आता ज्यावेळी जीवा मिस्टर बेडेकर यांना फोन करतो त्यावेळी म्हणू लागतो, सर मी तुम्हाला यासाठीच फोन केला आहे की खरंच तुम्हाला प्रोजेक्ट आवडला आणि म्हणूनच तुम्ही माझं प्रेझेंटेशन अगदी नीट ऐकून घेतलं आणि हा प्रोजेक्ट आम्हाला मिळाला. खरंच सर यासाठी thank you so much. तर ते जीवाला म्हणू लागते, नाही जीवा, अहो खरं तर मेहनत तुमची आहे, तुमच्या मेहनतीचंच फळ तुम्हाला मिळालं आहे. जीवा म्हणतो, या सगळ्यामध्ये माझ्या बायकोचंही क्रेडिट आहे. नंदिनी तुम्ही तर तिला ओळखतच असाल ना? तर आता मिस्टर बेडेकर म्हणू लागतात की हो, कालच आमचं बोलणं झालं होतं. आता ते पुढे काही बोलणार ते अगोदरच जीवा फोन ठेवतो. जीवाला या सगळ्यामुळे खूप वाईट वाटलेलं असतं. जीवा मनाशीच म्हणतो, याचाच अर्थ हे सर्व क्रेडिट नंदिनीचं आहे, तर म्हणजे नंदिनीच्या वशिल्यावर मला हा प्रोजेक्ट मिळाला आहे. आता मात्र जीवाला खूप वाईट वाटतं. जीवाची मेहनत कुठेतरी वाया गेली असं जीवाला वाटत असतं. जीवाचा आत्मविश्वास पुन्हा एकदा खचून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं काव्याचा चष्मा लावत आता अनिशा फोटो काढत असते. त्याचवेळी त्या ठिकाणी काव्या येते आणि म्हणू लागते, अनिशा अगं तू काय करतेस, माझा चष्मा लावून फोटो काढतेस? अगं तो नंबरचा चष्मा आहे, तुलाही नंबर लागेल, एवढं पण कळत नाहीये का? आणि इथे येऊन फक्त ऑर्डर सोडायच्या का? मला नूडल्स पाहिजे आहेत. तर अनिशा म्हणू लागते, ओ मी काही ऑर्डर वगैरे सोडली नाहीये आणि सोडलीही नसती, पण काय करणार, घरी आईने शेपूची भाजी बनवली आहे ना. आता हे ऐकताच काव्या हसू लागते. तर अनिशा आता काव्याला म्हणते, तू हसतेस माझ्यावर, म्हणूनच मी तुला नूडल्स बनवायला सांगितलेत. आता मी नूडल्स खाणार आणि इथून निघून जाणार, कारण आजचा दिवस तुझ्यासोबत उगाचच टाइमपास करत हल्लम टल्लम करत निघत गेला आहे. असं म्हणताच आता काव्या म्हणू लागते, म्हणे हल्लम टल्लम करत, आता ते नूडल्स बनवायला सांगितलेस ना ते खा, म्हणजे खायला सुरू केल्यावर तुझं तोंड तरी बंद होईल. अनिशा आले मी ताईला मदत करून, असं म्हणत आता काव्या तिथून निघून जाते. अनिशा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु नंदिनीला मदत करण्यासाठी काव्या तिथून निघून जाते. आता याच संधीचा फायदा घेत वसुआत्या त्या ठिकाणी आलेल्या असतात. वसुआत्या मनाशीच म्हणतात, बरं झालं ही अनिशा इथे एकटीच आहे, आता हिच्याकडूनच सगळं सत्य मिळवता येईल, हिच्याकडून सगळी माहिती काढून घेता येईल. असं म्हणत आता वसुआत्या अनिशाच्या समोर येतात. अनिशा नूडल्स खाण्यामध्ये बिझी असते. तर आता वसुआत्या अनिशाला म्हणू लागतात, अनिशा ना तू? आता अनिशा काही वसुआत्यांकडे पाहत नाहीत. तर वसुआत्या म्हणू लागतात, नूडल्स खातेस तर? तर आता वसुआत्यांना अनिशा उलट उत्तर देत म्हणते, नाही, शेपूची भाजी खाते. असं म्हणत आता नूडल्सचा बाऊल अनिशा वसुआत्यांना दाखवते. वसुआत्यांना अनिशाच्या वागण्याचा राग येत असतो, परंतु सत्य मिळवण्यासाठी वसुआत्या शांत राहतात आणि म्हणू लागतात, खा का हा शेपूची भाजी खा. असं म्हणत आता वसुआत्या अनिशाच्या बाजूला बसतात आणि म्हणू लागतात, कशी आहेस बाळा तू, आणि तू घरी एकटीच असतेस का, म्हणजे अजून कोणी आहे की नाही तुझ्या घरी, तुझा भाऊ वगैरे? तर अनिशा म्हणते, आहे ना, माझा आहे, लग्नाच्या वयात आलेला भाऊ तर आहेच आणि त्याचं लग्नही करायचं आहे, तुमच्या रम्यासाठी स्थळ चालत असेल तर सांगा. असं म्हणत अनिशाने आता वसुआत्यांना चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. तर वसुआत्या अनिशाला म्हणू लागतात, रम्याचं नंतर बघू ग, परंतु तुझं काय? अगं तुझ्या मैत्रिणीचं लग्न झालंय, मग आता तू कधी लग्न करणार आहेस? आणि मला सांग, तू सिंगलच आहेस की तुझा बॉयफ्रेंड आहे? तर अनिशा म्हणते बॉयफ्रेंड शा, मला मुलं नाही आवडत. आता हे ऐकल्यानंतर वसुआत्यांना धक्काच बसतो. वसुआत्या म्हणतात काय म्हणतेस तू? तर आता अनिशा म्हणते हो ना, मला मुलं नाही आवडत, मुली आवडतात असं म्हणत ती वसुआत्यांच्या खांद्यावरून हात फिरवते. वसुआत्या म्हणतात ए काय करतेस तू हे? तर आता अनिशा म्हणते हो ना, अहो त्या दिवशी तुमची रम्या माझ्याशी बोलायला आली, किती क्यूट होती ती. आता मात्र वसुआत्या चिडतात आणि म्हणू लागतात ए काय बोलतेस तू, आणि रम्यापासून लांब राहायचा हा. आता अनिशा हसते आणि म्हणू लागते काय झालं, का चिडता एवढ्या? अहो मी तर तुमची मस्करी केली होती. वसुआत्या म्हणतात मस्करी करायला मी काही तुझी मैत्रीण आहे का? तर आता अनिशा म्हणू लागते तेच तर मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही माझ्याशी जे काही बोलायला आलाय ती काही तुम्ही माझी मैत्रीण आहात का? तर आता वसुआत्या म्हणतात नाही, ते मी काव्याचा बॉयफ्रेंड असं म्हणत वसुआत्या शांतच होतात. आता अनिशा म्हणू लागते काय म्हणालात तुम्ही, बोला काय म्हणाला होता तुम्ही? तर वसुआत्या म्हणतात काही नाही, मी तुला हेच म्हणत होते, ती शेपूची भाजी खातेस. तर आता अनिशा म्हणू लागते नाही, तुम्ही काहीतरी बोललात. परंतु वसुआत्या घाबरून तिथून पळ काढतात. अनिशाच्या लक्षात आलेलं असतं वसुआत्या नक्कीच काव्याच्या बॉयफ्रेंडबद्दल बोलत होत्या. अनिशा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. अनिशा मनाशीच म्हणते हे तर काव्याच्या बॉयफ्रेंडबद्दल काहीतरी विचारायला आल्या होत्या, म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. आता मात्र अनिशाला काय करावं काहीच कळत नसतं. तर इकडे सर्वांनीच आता जीवाच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली असते. नंदिनीला काय करू काय नको काहीच कळत नसतं. नंदिनी म्हणू लागते आई निरंजन वगैरे सगळं रेडी आहे, सगळं औक्षणाचं ताटही तयार आहे, अजून काही राहिलं तर नाहीये ना? तर सर्वच जण म्हणतात नाही नाही काही राहिलं नाहीये, आम्ही सगळ्यांनी मिळून तयारी केली आहे. तर विक्रम म्हणू लागतात हो ना, मी आणि पार्थ तर लवकर घरी यायला निघालो आणि त्याच्या आवडीचा फॅमिली पॅक आईस्क्रीमही घेऊन आलो आहोत टुटी फ्रुटीचा. तर त्यानंतर काव्या म्हणते मी आणि पार्थने मिळून गुलाबाच्या पाकळ्याही तयार केल्या आहेत त्यांच्यावर उधळण्यासाठी, अजून काही हवंय का? नंदिनी म्हणते त्यांना तर आज स्पेशल फील व्हायलाच पाहिजे. आणि त्याचवेळी आता सर्वच जण म्हणू लागतात हो हे सगळं काही ठीक आहे, पण तुमचे जीवा सर कुठे आहेत? नंदिनी म्हणते मी तर त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करते केव्हापासून, फोनही उचलत नाहीत, ऑन the vetch असतील. तर त्याचवेळी पार्थला फोन येतो. तर पार्थ म्हणतो ओके ओके ठीक आहे. विक्रम विचारतात अरे कोणाचा फोन होता? पार्थ म्हणतो काही नाही, मी आपल्या वॉचमॅन दादांना सांगून ठेवलं होतं की जीवा आला की आम्हाला कळवा, त्यांनीच आपल्याला कळवलं आहे. नंदिनी म्हणते चला तर मग आपण सर्वांनीच मिळून त्यांना सरप्राईज देऊ असं म्हणत सर्वच जण आता नंदिनीला म्हणतात हो नंदिनी मॅडम. आणि सर्वच जण जीवाला सरप्राईज देण्यासाठी दरवाजावर येऊन उभ्या राहतात. तर इकडे रम्या वसुआत्यांना म्हणू लागते आई आज नंदिनीच्या हातामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आहेत जीवावर उधळवण्यासाठी, परंतु जीवा आल्यानंतर नंदिनीला चांगलेच काटे टोचणार आहेत एवढं मात्र नक्की. तर वसुआत्या म्हणतात तुझ्या प्लॅनमुळे धमाका होणार असंच वाटतंय, चल मग आपणही जाऊयात हा धमाका पाहायला. तर इकडे जीवा दरवाजा उघडून पाहतो तर सर्वच जण जीवाच्या स्वागतासाठी उभे असतात. जीवाचा चेहरा मात्र उतरलेला असतो, तो खूप नर्वस असतो. आता नंदिनी जीवाचं औक्षण करते, त्याचं कौतुक करते, त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या उधळते आणि सर्वच जण जीवाचं अभिनंदन करत असतात. तर आता मानिनीताई जीवाला म्हणू लागतात, जीवा अरे आता तरी हस, अजूनही कसलं टेन्शन घेतलंयस? अरे बाबा तर म्हणत होते की तुझं प्रेझेंटेशन कमाल झालं आहे. तर विक्रम म्हणतात, हो तर जीवाने तर कमालच केली होती आणि म्हणूनच आम्हा सगळ्यांनाच जीवाचा अभिमान वाटत आहे. तर मानिनीताई म्हणतात, जीवा खरंच मला तुझा अभिमान वाटतोय. तर पार्थ म्हणतो, आम्हा सगळ्यांनाच वाटतोय. मला तो दिवस आठवतोय ज्या दिवशी बाबा जीवाला म्हणाले होते की उद्यापासून ऑफिसला यायचं आणि तेव्हा जीवाचा चेहरा शाळेतल्या मुलाचा ज्यावेळी पहिला शाळेचा दिवस असतो आणि जेव्हा तो रडकुंडीला येतो तसाच अगदी झाला होता. परंतु आज यशस्वी जीवा पाहून मला तर त्याचा खूप अभिमान वाटत आहे. सर्वच जण जीवाचं कौतुक करत असतात, परंतु जीवा मात्र शांतच असतो. आता जीवा पार्थला विचारतो, खरंच मी छान बोललोय का? पार्थ म्हणतो, छान बोललायस, अरे एवढा छान बोललायस ना की ते प्रेझेंटेशन पाहून आम्हीही भारावून गेलो. तर आता विक्रम म्हणू लागतात, अरे तू फक्त बेडेकरांनाच नाही तर मलाही खुश केलेस, तू तर एवढं कमाल प्रेझेंटेशन the less आणि जीवा असंच जर झोकून काम केलंस ना तर तू एक दिवस पार्थ दादाच्याही पुढे जाशील. तर पार्थ म्हणतो, आणि तसंही तू जीवा पुढे गेलास तर मला आवडूच शकतं, मला काहीच प्रॉब्लेम नाही. जीवा म्हणतो, ते मला माहीतच आहे. तर त्यानंतर सर्वजण जीवाचं कौतुक करत असतात. मानिनीताई म्हणू लागतात, आता कौतुक सोहळा झाला असेल तर घरात जाऊयात का? असं म्हणत सर्वजण आता जीवाला घरात घेऊन येतात. परंतु रम्याच्या त्या बोलण्यामुळे जीवा मात्र अस्वस्थ असतो. आता रम्या आणि वसुआत्या हे सगळं काही दुरूनच पाहत असतात. तर सर्वच जण जीवाचं कौतुक करण्यामध्ये एवढे बिझी असतात की मानिनीताई म्हणू लागतात, अरे प्रेझेंटेशन नक्की कसं झालं होतं? तर आता विक्रम म्हणतात, तिकडे बेडेकर यांचा चेहरा एवढा फुलला होता ना की तू पाहायला हवं होतंस. तर मानिनीताई आता पार्थला म्हणू लागतात, अरे थोडा व्हिडिओ तरी करायचा होता ना. तर पार्थ म्हणतो, आई ते कसं शक्य आहे? तर मानिनीताई म्हणतात, मग मला कसं कळणार नक्की तिथे कसं काय घडलं होतं? असं म्हणत सर्वच जण जीवाचं कौतुक ऐकण्यासाठी अगदी उत्सुक असतात. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी नंदिनी येते आणि नंदिनी जीवाला म्हणू लागते, काय मग तुम्ही तर छुपा रस्तमच निघालात, म्हणजे भीती वाटते भीती वाटते असं म्हणालात आणि तिथे जाऊन तर सिक्सरच मारलं. काय जीवा एवढं छान प्रेझेंटेशन दिलं तुम्ही. तर जीवा म्हणू लागतो, हो का, पण हे सगळ्याचं क्रेडिट तर तुझंच आहे, खरं तर तू जिंकली आहेस. नंदिनी म्हणते, मी जिंकली आहे? नाही हो, जिंकलात तर तुम्ही, यश तर तुमचंच आहे आणि तसंही आपली एक टीम आहे. तर जीवा म्हणतो, काय माहीत मला काहीच कळत नाहीये, म्हणजे तुला नक्की माझा अभिमान वाटतोय की स्वतःचा? आता मात्र नंदिनीला धक्काच बसतो. तर जीवा म्हणू लागतो, काय माहीत मी प्रेझेंटेशन नीट दिला आहे, मी नीट बोललो आहे की तुम्ही सर्वजण माझ्या समाधानासाठी माझं कौतुक करताय. आता जीवाच्या या बोलण्याचा कोणाला काहीच अर्थ लागत नसतो, परंतु रम्या मात्र खूप खुश होते.
तर नंदिनी जीवाला म्हणते, काय बोलताय तुम्ही आणि असं का बोलताय? तर जीवा म्हणतो, मग काय बोलू, इथे कोणाला काही माहीत नसेल परंतु मला मात्र माहीत आहे, कारण तुझ्या कुबड्यांशिवाय मी यशाच्या लाईनपर्यंत पोचूच शकलो नसतो. तुझ्या कुबड्या घेऊनच मी ही यशाची लाईन पार केली आहे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीला तर धक्काच बसतो, परंतु घरातील सर्वच जण जीवाकडे पाहू लागतात. आता विक्रम नंदिनीला विचारतात, नंदिनी हा काय बोलतोय? तर आता जीवा म्हणू लागतो, बोला ना नंदिनी, सांगा ना मी काय म्हणत आहे, तुम्हाला तर माहीतच असेल ना मला हा प्रोजेक्ट मिळण्यासाठी तुम्ही काय केलं, मिस्टर बेडेकर यांना तुम्ही काय सांगितलं? आता मात्र नंदिनी शांतच होते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, काव्या पार्थला म्हणू लागते, आपल्यामुळे जर त्या दोघांचं भांडण मिटणार असेल तर आपल्याला प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. पार्थ म्हणतो, मग तुम्ही जीवाशी बोला, मी नंदिनीशी बोलेन. आता काव्या म्हणते, काय मी जीवाशी बोलू? आता काव्या जीवाशी बोलण्यासाठी येते आणि म्हणू लागते, प्लीज तुम्ही ताईला समजून तरी घ्या. तर आता जीवा चिडतो आणि म्हणू लागतो, तू तर तेच म्हणणार आहेस, कारण आतापर्यंत तुलाही तेच वाटत आलंय ना की मी काही करूच शकत नाही. आता हे ऐकल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो, काव्या जीवा नक्की काय म्हणतोय? आता मात्र सर्वच जण शांत होतात. आता जीवा आणि काव्या यांच्यामधील नातं सर्वांना कळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे.